Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला डाळीच्या पिठापासून khaman dhokala बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा लिंबूसत्व टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि 3 चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. तर यामध्ये राहिलेली मिक्सरमध्ये जी थोडीशी होती तीही मी इथे टाकून घेतलेली आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, चवीपुरतं मीठ इथे टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील खमंग करत असाल तर याच पद्धतीने करतात का ते मला कमेंट करून सांगा. तर इथे मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. जे कॅनमध्ये आपली पळी असते त्या मापाने 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. ढोकळा असा घशामध्ये अडकू नये त्यासाठी आपल्याला इथे तेल ॲड करायचं आहे आणि 2 चिमूटभर आपण इथे बेकिंग पावडर ॲड करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशाप्रमाणे आपल्याला याचे पीठ कालवून घ्यायचे आहे. तर याआधी मला ढोकळा व्यवस्थित जमत नव्हता, पण जमला नाही म्हणून पुन्हा पुन्हा करून बघून आता ही या स्टेजला मी आली आहे की आता मला चांगल्या पद्धतीने ढोकळा जमत आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित हे पीठ कालवून घेत आहे. कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या याच्यामध्ये राहू द्यायच्या नाही आहेत आणि ज्या एकाच डायरेक्शनने आपण पीठ कालवतोय तर त्याच डायरेक्शनने आपल्याला ते कालवायचं आहे. उलटा हात फिरवायचा नाही आहे, नाहीतर तुमचा ढोकळा व्यवस्थित जमणार नाही आहे, तो व्यवस्थित फुलणार नाही आहे. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला हे पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा ही कन्सिस्टन्सी आपली तयार झाली आहे. आता मी पीठ बाजूला ठेवते आहे थोड्या वेळ मुरण्यासाठी आणि इथे मी स्टीमर प्लेटला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहे. आणि ही सर्व प्रोसिजर होत असतानाच मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला सोडा घालण्याच्या आधीच ही सर्व तयारी करून घ्यायची आहे. कारण की सोडा आपण जेव्हा पिठामध्ये कालवतो तर तो ॲक्टिवेट झाला की लगेच त्याला उष्णता मिळाली तर तुमचा ढोकळा छान जाळीदार होतो, सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. तर त्यामुळे सोडा टाकण्याच्या आधीच ही सर्व तयारी तुम्ही करून घ्यायची आहे. पाणी तापत ठेवायचं आहे, तेल ग्रीस करून प्लेट तयार करून ठेवायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने प्लेट ग्रीस करून कढईमध्ये पण ठेवू शकतात. फक्त झाकण व्यवस्थित ठेवायचं आहे, वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही आहे, त्यामुळे तुमचा ढोकळा छान तयार होतो. आणि इथे मी 1 चमचा सोडा घालून घेतलेला आहे. बघा पीठ आधी कसं होतं आणि सोडा घातल्यानंतर ते किती छान फुलून आलं आहे. आणि सोडा घातल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे सोडा ॲक्टिवेट व्हायला आणि मग हे व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आणि सोडा टाकल्यावर हात पटपट चालवायचा आहे. आता स्टीमरमध्ये बघा मी प्लेट आधीच ठेवून दिली होती, त्यामुळे ही पीठ मी आता या स्टीमर प्लेटमध्ये घालून घेणार आहे. तर खालून लगेच गरम पाण्याची उष्णता मिळाल्याने हे पीठ छान पद्धतीने फुलून येतं आणि ढोकळा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. तर इथे बघा मी सर्व पीठ इथे घालून घेतलं आहे. आता झाकण ठेवून घेणार आहे आणि 15 ते 20 मिनटं मी इथे वाफ काढून घेणार आहे. तर बघा 15-20 मिनिटानंतर वाफ काढल्यानंतर छान असा ढोकळा फुलला आहे. इथे मी टूथपिक यामध्ये घालून बघितली तर एकदम स्वच्छपणे टूथपिक निघाली आहे. त्याला कुठल्याही प्रकारे पीठ चिटकलेलं नाही आहे, त्यामुळे आपला ढोकळा रेडी झाला आहे. तर प्लेटमधला सर्व ढोकळा मी साईडनी मोकळा करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये तो काढून घेणार आहे. तर एकदम व्यवस्थित प्लेटमध्ये आपला ढोकळा निघालेला आहे, कुठेही चिटकलेला नाही आहे स्टीमर प्लेटला आणि छान असा बघा स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे इथे. तर मी तुम्हाला आता इथे दाखवतीये, छान त्याला जाळी देखील पडलेली आहे आणि ढोकळा पूर्णपणे गार झाल्यानंतर आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे आणि व्यवस्थित त्याचे पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. बघा, सुरीने व्यवस्थित पद्धतीने कापल्या जात आहे, म्हणजे आपला ढोकळा छान शिजलेला आहे. कारण की चाकूला देखील कुठेही पीठ चिटकत नाही किंवा ओलसर पीठ चाकूला राहिलेलं नाही आहे, त्यामुळे लक्षात येते की आपला ढोकळा इथे छान पद्धतीने शिजलेला आहे. तर इथे व्यवस्थित मी काप करून घेतलेले आहेत, पीस करून घेतलेले आहेत ढोकळ्याचे आणि यावर घालण्यासाठी आता आपण फोडणी तयार करणार आहोत. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी आणि हिंग टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की हिंग टाकायचा आहे आणि हिंग छान तळला गेला की त्यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ घालून घेणार आहे. पांढरे तीळ देखील छान तडतडले की आपण यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहोत की ज्यांची पोटं फोडून घ्यायचे आहेत. अखंड मिरच्या जर तेलात टाकल्या तर ते अंगावर उडतात, त्यामुळे त्यांचे पोटं फोडून घ्यायचे आणि मग ते तळून घ्यायचे आहेत. आणि जवळजवळ इथे 1 ते 1.5, 1 ते 1.25 ग्लास पाणी मी इथे टाकलेलं आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे साखर टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि पाण्याला इथे छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, कारण की ढोकळा जितका छान पाण्यामध्ये गार झाल्यानंतर त्यावरती पाणी पडेल तितकं ते पाणी शोषून घेईल ढोकळा आणि छान मार्केटसारखा स्पॉन्जी लुसलुशीत असा ढोकळा तयार होईल. खूप छान लागतो हा चवीला. तुम्ही देखील नेहमी करत असाल पण माझ्या पद्धतीने पण एकदा करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. मी असा ढोकळा वारंवार करते माझ्या मुलांना नाश्त्याला किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर सोबत द्यायला त्यांना खूप आवडतो असा ढोकळा. तर इथे मी व्यवस्थित यावर फोडणी टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून याची सजावट करून घेतलेली आहे. इथे बघा, मी तुम्हाला एक पीस दाखवते आणि बघा यावर पाणी टाकून घेतल्यानंतर हा किती छान स्पॉन्जी असा तयार झाला. बघा किती लुसलुशीत मऊ झालेला आहे. तर जाळी देखील मार्केटसारखीच पडलेली आहे ढोकळ्याला आणि ढोकळा देखील चवीला एकदम छान झालेला आहे. तर तुम्ही हा ढोकळा चिंचाची चटणी, केचप यासोबत खाऊ शकता. तर रेसिपी नक्कीच करून बघा. आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.